स्थिती असताना तात्याचे तुम्ही दहा वर्ष बघितले, माझे पंधरा वर्ष बघितले, परंतु तुम्हाला ह्या वेळेस वाटलं भूमिपुत्रापेक्षा एकदा आपण आता उपऱ्या आमदाराला निवडून द्यावं. उपरा आल्याशिवाय सुद्धा भूमिपुत्राची किंमत कळत नाही आणि म्हणून साडेचार वर्ष तुम्ही त्यांचा अनुभव घेतलाय. आता आम्हाला तुम्ही कोणतंही काम सांगायला कधीही भेटायला येऊ शकत होता, अडचण सांगू होत सांगू शकत होता. मला या ठिकाणी सांगायचं काम बाजूलाच राहिलं, तुम्ही आपल्या आमदाराची भेटच घेऊन दाखवा, तुम्हाला हजार रुपयेच देतो. काही जण म्हणाले काय झालं पुण्याला जाऊ, मी तुम्हाला म्हणतो पुण्याला बी जाऊन तुम्ही भेट घेऊन दाखवा, मी काही हरायला तयार आहे. त्यांच्या माग एवढं मोठं काम आहे, दहा कारखाने, संस्था, ते तुम्हाला भेटायला तयार नाहीत. आम्ही तात्यांनी आमदार नसताना सुद्धा विरोधी पक्षाचं काम या ठिकाणी बजावलं. पीक विमा आपल्या शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, टंचाईमध्ये काम केलं, कोरोनामध्ये काम केलं. शेतकऱ्यांना जिथं जिथं अडचण आहे तिथं तिथं आपण त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका घेतली. परंतु हे आमदार महाशयला त्यांच्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुम्ही निवडून आल्यापासून मतदारसंघामध्ये फिरलं नाही म्हणून लोक कुजबूज करतायत, त्यांचेच कार्यकर्ते. तर हे आमदार महोदय भाषणामध्ये काय म्हणाले, मी रोज मतदारसंघात फिरणं काय अपेक्षित नाही, रोज मतदारसंघामध्ये फिरून माझा काय मुका घ्यायचा का म्हणाले. आता हे मी काय सांग वांग करत नाही, त्याची क्लिप मी तुम्हाला ऐकवतो, ऐका इनामदार इथं ठीक. आता आज काय झालंय, आम्हाला अजून दोन सभा आहेत, त्यामुळं लांब लचक मी या ठिकाणी बोलणार नाही. एवढीच विनंती करतो की सात तारखेला आपण मशाल या चिन्हावर बटन दाबून मतदान करावं. आम्हाला दहाच्या आत आणखीन एक सभा घ्यायचं, माझ्यानंतर तात्या बोलणार आहेत, त्यामुळं बोलण्यासारखं बरंच आहे. परंतु आपल्या गावातल्या महिला भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आहेत, त्यांच्याबद्दल आता ह्या भाषणामध्ये जास्त मी बोलत नाही, परंतु सर्वांसाठीच, महिलांसाठी असेल, बचत गटांसाठी असेल, सर्वांचं काम येणाऱ्या काळात आपण करणार आहोत. ओम दादांना सात तारखेला आपण मशाल या चिन्हावर बटन दाबून मतदान करावे विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य महादेवदादा अंधारे हे आपलं दोन शब्दात मनोगत व्यक्त करतील.